सुरांच्या माळेतील, सप्तसुरांच्या माळेतील चमकणारे ते मोत्याचे दाणे होते. बंद्या रुपयाप्रमाणे खणखणीत वाजणारे नाणे होते. ओ माणसाचा काय घेतला बसलाय, माणसाचा काय घेऊन बसलाय, कोकिळेने पण मांडूल हवे असे माझ्या दीपकाचे गाणे होते, असे माझ्या दीपकाचे गाणे होते. 26/11चा गजर बुवांचा, त्याची थोडक्यात झलक. इथे आपल्या यूट्यूब चॅनलवाले, सोशल मीडिया उपस्थित आहेत. मगाशी बोलता बोलता त्यांचं नाव घ्यायचं राहून गेलं, माफ करा. जेठे साहेब पण आहेत, अजून कोणाचं नाव मला माहीत नाही, त्यांचे पण मनपूर्वक आभार मानतो. आणि आमचा हा आवाज सुंदररित्या तुमच्यापर्यंत जे पोहोचवते ते साऊंड सिस्टमवाल्यांचे पण आभार मानतो. मगाशी राहून गेलं. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणांची आहुती र. शहीद जवानानु शूरवीरानु र, तुम्हा लाख लाख सलाम र. शूरवीरानु र, तुम्हा लाख लाख सलाम र.
लाख लाख सलाम र, तुम्हा लाख लाख सलाम र, लाख लाख सलाम र, तुम्हा लाख लाख सलाम र.
कार्तिक मास 26 तारीख होती अमावास्येची काळी रात.
अमावस्येची काळी रात होती, अमावस्येची काळी रात.
कुठून आले अतिरेकी ते करण्या येथे घातपात. जिकडे तिकडे हैदोस केला, जिकडे तिकडे हैदोस केला या राक्षसी रूपान र. भय नाही हे आम्हा मरणाचे, जिंकिले आम्ही मरण.
जिंकिले आम्ही मरण, जिंकिले आम्ही मरण.
कर्तव्यनिष्ठ शहीद झाला संदीप उन्नी कृष्णन.
अतिरेक्यांच्या झेलिल्या गोळ्या, अतिरेक्यांच्या झेलिल्या गोळ्या त्याने स्वतःच्या उरावर. आणि शेवटचं कडवं बुवांचं जे आपल्या सर्वांसाठी, हयात असता कर्तृत्वाची कुणी न घेई जाण, मेल्यानंतर मोल कळते माणूस किती महान. दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे, दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे महाराष्ट्राच्या भूमीवर. भारत माता की वंदे. अजून एक छोटासा गजर म्हणतो. मुलगी आहे म्हणून हो, मुलगी आहे म्हणून करता गर्भात खून, असं करून चालायचं नाही. अरे
मुलगी आहे म्हणून करता गर्भात, मुलगी आहे म्हणून करता गर्भात, असं करून चालायचं ना, असं करून चालायचं ना. अरे बाई शिवाय गाड्या अरे बाई शिवाय गाड्या
जन्म देणारी तुझी ती आई, जन्म असते बाई,
जन्माने असते बाई, जन्माने असते बाई.
तुझ्या उज्ज्वल भविष्यापायी गाई रोज नवी अंगाई.
रोज नवी अंगाई, गाई रोज नवी अंगाई.
तुझ्या भुकेसाठी, तुझ्या भुकेसाठी, तुझ्या झोपेसाठी, तुझ्या भुकेसाठी, तुझ्या झोपेसाठी भीक लाजेला घातली नाय.
बाई शिवाय गड्या संसारात अरे हलणार नाही. अरे बाई शिवाय गड्या संसारात अरे हलणार नाही.
मुलगा मुलगी आहे समान, आता तरी ठेवायाची जाण.
आता तरी ठेवायाची जाण, आता तरी ठेवायाची जाण.
आई वडिलांचं पिंडदान करी कुलदीपका प्रमाण.
कुलदीपा प्रमाण, तरी कुलदीपा प्रमाण.
आता भानावर या, आता भानावर या, जन्म मुलीला द्या. आता भानावर या, जन्म मुलीला द्या, तुमचं आयुष्य फुलणार हाय.
अरे बाई शिवाय गड्या संसारात अरे हलणार नाही. अरे बाई शिवाय गड्या
हो. हॅलो हॅलो भजनी कोकण भूषण बुवा दीपक चव्हाण. भजनी कोकण भूषण बुवा दीपक चव्हाण, त्यांच्या अकाली जाण्यान हळहळ रसिक जन. त्यांच्या अकाली जाण्यान हळहळ रसिक जन.
भजनी कोकण भूषण दीपक चव्हाण, भजनी कोकण भूषण दीपक चव्हाण. त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ, त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ.
परंपरा ही भजना.
त्यांनी अखंड राखिली.
त्यांनी अखंड राखिली, त्यांनी अखंड राखिली.
अभंग भारुड गजर गाऊनी भजने रंगविली.
भजने रंगविली, भजने रंगविली.
मान देऊनी सान थोरा, मान देऊनी सान थोरा, राखिले भजनाचे संतुलन.
त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ, त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ.
26/11चा गजर जगी झाला हो अजरामर.
जगी झाला हो अजरामर, जगी झाला हो अजरामर.
शहीदांना श्रद्धांजली कुणी दिली नाजवर, अशी कुणी
दिली नाजवर, कुणी दिली नाजवर.
काव्य ऐकता दीपकाचे, काव्य ऐकता दीपकांचे, माझे पाणावती नयन.
त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ, त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ.
बुवा दीपक चव्हाण पुन्हा होणे शक्य नाही.
पुन्हा होणे शक्य नाही, पुन्हा होणे शक्य नाही.
गुरुला भले आम्हास साता जन्माची पुण्याई.
सात जन्माची पुण्याई, सात जन्माची पुण्याई.
जन्म येऊ दे पुन्हा पुन्हा, जन्म येऊ दे पुन्हा पुन्हा, आज प्रार्थी हे रुपेश मन.
त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ, त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ.
भजनी कोकण भूषण.
त्यांच्या अकाली जाण्यानं हळहळ,
धन्यवाद. आजचा हा कार्यक्रम सर्व भजन रसिकांनी अगदी शांत चित्ताने ऐकल्याबद्दल मी सर्व भजन रसिकांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या गुरुबंधूंनी जो माझ्यावर विश्वास दाखवला की बाबा कर, बिंदास कर, आवाज बसला होता तरी पण मी एक्सक्यूज देऊ शकत नाही इथे आपण की माझा आवाज बसलाय काय, इथे आल्यानंतर तुम्हाला कार्यक्रम करावाच लागतो. Show must go on.